नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात ज्यावेळेस नाना घरी येतात ते बघतात की ऋषिकेश आणि ऐश्वर्याच्या लग्नाची मेहंदी चालू आहे. त्यावेळेस ते भयंकर चिडतात. मला न विचारता, मला न सांगता हे लग्न ठरवलं कोणी असं म्हणत हे लग्न मला मान्य पण नाही आणि लग्न होऊ पण देणार नाही जोपर्यंत तुम्ही जिवंत आहे असं म्हणत त्यांच्या रूममध्ये निघून जातात. मात्र तिथे ते आजी त्यांना समजून सांगायला लागते की ऐश्वर्याच्या पोटात जे सारंगचं बाळ आहे म्हणजे आपला वंश, जर ऋषिकेश आणि ऐश्वर्याचं लग्न झालं तर ती ऐश्वर्या आपल्या घरीच राहील, तिचं बाळ पण आपल्याकडेच राहील, त्या बाळाला पण बापाचं नाव मिळेल असं ती त्यांना समजून सांगायचा प्रयत्न करते. मात्र नाना म्हणतात, तुम्ही त्या ऐश्वर्याच्या या पोकळ धमकीला घाबरून जर हे लग्न करत असाल तर मला ते बिलकुल मान्य नाही. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या रागारागात ऋषिकेशला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि त्याला म्हणते, तुमच्या म्हातारा बापाला कन्व्हिन्स करा आपल्या लग्नासाठी, आणि जर तुम्ही ते करू शकणार नाहीत तर तुमच्या एक्स वाईफच्या म्हणजे जानकीच्या आईला विसरून जा, मी तिचा कधीही खून करेल आणि ते करायला मागे पुढे बघणार नाही. मात्र ऋषिकेश हे ऐकल्यानंतर जाम चिडतो आणि तिच्यावर हात उगारायला लागतो. मात्र ती म्हणजे तुम्हाला हे सगळं सहन करावं लागेल आणि आपलं लग्न झालंच पाहिजे, ते तुम्ही कसं करायचं ते करा. मात्र ऋषिकेश म्हणतो, हे लग्न फक्त तुला पाहिजे तर तू त्यांना समजून सांग. मात्र पुन्हा ती आठवण करून देते की तुम्हाला तुमच्या जानकीच्या आईची काळजी नाही वाटतं. मग मात्र ऋषिकेश हातभर होतो. मग ऐश्वर्या रूमच्या बाहेर पडताना ती बघते की जानकी बाहेरच उभी आहे. मग इथे ऐश्वर्या मात्र जानकीला टॉन्ट मारते की तुला पण माझ्यासारखी बाहेरून ऐकायची सवय लागली वाटतं, पण हरकत नाही, जा तुझ्या नवऱ्याला समजून सांग. मग जानकी ज्यावेळेस ऋषिकेशकडे येते, ऋषिकेश तिला सांगतो की हे लग्न झालंच पाहिजे, नाही तर तुझ्या आईला ही जानकी ऐश्वर्या मागे म्हणजे मारायला मागे पुढे पाहणार नाही. दुसरीकडे मात्र सौमित्र आणि इन्स्पेक्टर साहेब एका माणसाची चौकशी करत असतात. त्या माणसाला तो मास्कवाला माणूस धडकला असतो. तो माणूस सांगतो की मला धडकल्यानंतर त्या माणसाच्या हाताला खिळा घुसला होता आणि तो माणूस आई गं असं ओरडला आणि त्याच्या आवाजात एक मशीनसारखा आवाज होता. मग मात्र सौमित्र म्हणतो, ठीक आहे, म्हणजे तो माणूस त्याच्या हाताला काहीतरी लागलाय हे आपल्याला कळालं आहे. पण तो माणूस पुढे सांगतो की तो एका रिक्षा बसून निघून गेला. मग पोलीसवाले त्याला विचारतात की रिक्षा नंबरवर तुला काय माहिती आहे का? मात्र तो नकारात्मक उत्तर देतो. म्हणजे यांच्यापर्यंत एवढं तर बातमी कळाली की त्या माणसाच्या हाताला लागलं होतं. आणि पुढे आपण बघतो की लताकू आणि माया जानकीचं चित्र काढत असतात. त्यावेळेस तो माणूस तिथे येतो आणि त्यांना ते किराणा यादी देतो, किराणा सामान देतो आणि म्हणतो, तुम्हाला जी वही दिली ना त्यात तुम्हाला जे हवं असेल ते लिहित जा आणि खिडकीतून बाहेर टाकत जा, तुम्हाला ती वस्तू मिळत जाईल. मात्र तो बघतो की लता काहीतरी लपवत आहेत. मग तो कागद त्याच्याकडनं मागतो, बघतो तर त्यावर जानकी चित्र असतं. मग तो दोघांना म्हणतो की तुम्हाला जी वही दिली ती फक्त तुम्हाला हवं काय नको ते लिहायसाठी दिली, तुम्ही असे फालतू चित्र काढायला लागला तर मी ते सहन करणार नाही. मात्र काकू त्याला म्हणतात की हे माझ्या मुलीची चित्र आहे आणि मला त्याची फार आठवण येते म्हणून ते काढलं होतं. मात्र तो माणूस ते कागद फाडतो आणि आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, त्या माणसाच्या हातावर इथे ते खून असते म्हणजे काहीतरी त्याला लागलं आहे आणि मला वाटतं मास्कवाला माणूस म्हणजे हाच माणूस असेल. पण तो माणूस चित्र फाडून तो निघून जातो. बिचारा लता काकू आणि माया नुसते इमोशन रडत बसतात. इकडे मात्र ऋषिकेश आणि जानकी नानांना समजून सांगण्यासाठी त्यांच्या रूममध्ये येतात. त्यावेळेस मात्र नाना त्यांचं काहीही ऐकत नाही. ते म्हणतात तुम्हाला हवं ते करा, पण मी हे लग्न सहन करणार नाही. तुम्ही काहीही बोललं तरी हे मला पटतच नाही आहे की तुम्ही ऐश्वर्याशी लग्न करणार आहे. जानकीला इतकं बोलतात की तुला काही कळत नाही का, तू स्वतःचा संसार मोडून दुसरा संसार बसवायला निघाली आहेस, मला हे बिलकुल पटत नाही आहे, तुम्ही इथून सगळे निघून जा असं म्हणत ते सगळ्यांना रूमच्या बाहेर काढतात. इथे मात्र नाना काही त्यांचं ऐकून घेत नाही आणि इथे आजचा भाग संपतोय. उद्या येणाऱ्या भागात बघूया पुढे काय होतं ते. पण उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात.